हे आहे आमचं छोटंसं mini garden. टेरेसवर सगळे आमचे झाडं आहे. बघा, हे सदाफुलीचं झाड आहे पिंक कलरचं. आणि हे आहे मोगऱ्याचं झाड. असे त्यांना प्रत्येक असं छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये ठेवलेलं आहे, कारण की खाली एवढी जागा नाही आहे त्याच्यामुळे. बघा किती छान असं हिरवंगार दिसतंय. रोज पाणी असल्यामुळे ते चांगले फ्रेश आहे. हे आहे ब्रह्मकमळाचं झाड. याचं पान लावलं तरी पण त्याचं झाड येतं चांगलं. हे बघा, हे कसलं झाड आहे, शमीचं झाड आहे, शमीचं. आणि हे झाड आपल्या घरी नक्की असावे. याचे हे पान वगैरे, हे जे छोटे छोटे पानं आहे हे पण महादेवाला अर्पण करतात. बघा ते पण किती सुंदर आहे. आणि तसेच हे I think प्राजक्ताचं झाड आहे. हो, प्राजक्ताचं झाड वाटतं हे, एक्झॅक्ट नाही माहिती मला ते. आणि हे आहे बिल्वपत्र, म्हणजे आपण बेलाचं झाड असं म्हणतो, बेल, जे महादेवांना अत्यंत प्रिय आहे. हे बघ, हे पण किती मोठं झालेलं आहे, त्याला भरपूर बेल येतात. आणि हे जे झाड आहे याला छोटे छोटेसे ते ब्ल्यू कलरचे फुलं येतात, हे पण महादेवाला अर्पण केले जातात. इकडे आहे पिंपळाचं छोटंसं झाड आहे. आणि हे पण बेलाचंच झाड आहे. असं आमच्या टेरेसवर खूप असे झाडं आहे आणि ते खूप बघितलं की फ्रेश वाटतं असं. हे बघा, सगळे असे छान छान झाडे आहे. अजून पण आहे पुढे, ते पण दाखवते तुम्हाला. हे बघा, इकडं भरपूर मोठं टेरेस आहे आणि सगळीकडे झाडेच झाडं आहे. हे बघा, हे पण एक झाडच आहे, पण अशा गावाकडे असं झाड आहे घोळूचं पण आहे. हे घोळू नाही आहे, हे आहे कोरफड. कोरफड ही केसांना लावली जाते, त्यामुळे केसांना एक शाईन येते. तसेच त्याचा आपल्याला पित्त झाल्यावर पण खाऊ शकतो आपण त्या कोरफडीचा गर. आणि ही आहे मिरचीची झाडं.
ही बघा तुळस, इथे पाण्याची कमतरता नसते. तुळस म्हणजे जिथे तुळस असते ते पाण्याची कमतरता नसते काही. ही आहे कढीपत्ता, आमच्या इकडे कढीपत्ताच म्हणता याला, जे भाजीसाठी वापरतो. आणि हे कढीपत्ता आणि हे आहे चाफ्याचं झाड, चाफा, की जे हरतालिकेच्या पूजेच्या वेळेस हे पानांचा उपयोग केला जातो आणि इतर पण त्याचा उपयोग होतो. हे बघा असं आहे आमचं छोटंसं mini garden, हे टेरेसवरचं आहे. आणि हे असं हे घरासमोर झाड आहे, हे आमचं नाही आहे, आमच्या रूम मालकिनीचं आहे. आणि हे झाड 13 वर्षांपूर्वीचं आहे, म्हणजे 13 वर्षाचं आहे. आणि हे असं म्हणतात की हे झाड घरासमोर असलं की सुख समृद्धी ही कायम असते. आणि हे इथे खाली मनी प्लांट आहे बघा, तो किती मोठा आहे मनी प्लांट, बघायलाच किती छान वाटते, एकदम असा ग्रीन ग्रीन. आणि हे आहे आमच्या घरचं झाड आहे हे ब्रह्मकमळ. आणि त्याला बघा कितीतरी असे फुलं आलेले आहे आणि खूप ज्याच्या नशिबात असतं त्यांनाच हे फुल दिसतं असतं असं म्हणतात ते. आणि हे पण असे घरी असे छान छान झाडं आहे आमच्या ते आणि झाडांची खूपच आवड आहे आम्हाला. प्रत्येक वेगवेगळे प्रकारचे फुलं, झाडं, फळांची पण झाडं आहे. हे बघा किती छान वाटतं बघायला. प्रत्येक प्रकारचे झाडे आमच्याकडे, हळदी कुंकू वगैरे खूप सारे, जेवढे अवेलेबल होते फोटो मी तेवढेच काढलेले आहे.